आज आजच्या घडीला आज भीमा सहकारी साखर कारखाना याच्या विरोधामध्ये मल्टीस्टेट म्हणजे बहुराज्य ह्याच्यामध्ये कन्व्हर्शन जे झालं त्याच्या विरोधात काही सभासद मेंबर पांडुरंग शेळके व अ, समाधान शेळके व इतर आणखी तीन सभासदांनी हायकोर्टामध्ये मल्टीस्टेट कन्व्हर्शनच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच्याच पहिली आज सुनावणी होती. त्या सुनावणीमध्ये कोर्टानं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि इंट्रीम रिलीफ देण्यासाठी आणि समोरच्या पार्टीला म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर व कारखाना आणि काय सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट ह्यांना त्यांचं म्हणणं दाखल करण्यासाठी पंचवीस जून ही तारीख दिलेली आहे. ह्या ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये रूपांतर करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं काही मार्गदर्शक तत्व दोन हजार चौदामध्ये घालून दिलेले आहेत. एकंदरीत मार्गदर्शक तत्व एक ते अकरा आहेत. त्याच्यापैकी भीमा सहकारी साखर कारखाना रूपांतर करण्या करतेवेळी एकाही अटीची शर्तीची पूर्तता झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं हे एक सभासदाच्या हिताच्या विरोधात आणि सहकार चळवळीच्या विरोधात असं एक घेतलेलं पाऊल आहे आणि आमच्या मते ते रदबदल झालं पाहिजे. आता पंचवीस तारखेला सुनावणी झाल्यानंतर हायकोर्ट योग्य ते निर्णय घेईल.
कर्ज.
तर आमचं असं म्हणणं आहे, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे सर्व सभासदांची टू थर्ड मेजॉरिटीनं संमती घेतली पाहिजे आणि कारखान्याला असणारे सर्व कर्ज हे निरंक असली पाहिजेत. पण आता रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत असं दिसतं की सर्व सभासदांची मिटिंग झाली नाही, टू थर्ड मेजॉरिटी नाही, म्हणजे सभासदाच्या मताच्या विरुद्ध झालेलं आहे. आणि तसंच साधारणतः रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं लक्षात येते की कारखान्यावरती आत्ताच्या घडीला आठशे ते हजार कोटीचं कर्ज आहे. त्याच्यामुळे हे रूपांतर ह्या सगळ्या मूलभूत तत्वाला बगल देऊन जे झालेलं आहे हे चुकीचं असं आमचं म्हणणं आहे.